तर शेवटी गावावरून आली मी मुंबईले. तर गावाला माझे काही कामं होते दोन तीन, ते दोन तीन कामं झाले आणि मुंबईला आली. तर मी एकटीच गावाला गेली होती, तर पोरं काही नेले नव्हते गावाले, कारण माहीत आहे का, जडी मी जातो ना तरी लाईट नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाईट नाही आहे, संडास नाही आहे, त्याच्यानं लेकराचे हाल होता, म्हणून काही मी लेकरं नेत नाही आहे. आणि तुम्हालाही माहीत आहे की गावाला किती ऊन असते. जे गावाकडची व्हिडिओ पाहता ना माये, त्याला माहीत आहे गावाकडे किती ऊन असते, गावाला किती हाल होता. आणि ह्या लेकराले कसं आपले कामं मधातच राहता आणि हे लेकरं मधातच बिमार पडता. म्हणजे लेकराले पहा की कामं करा हे समजत नाही. त्याच्यानं मग लेकराला मी गावाला नेत नाही. मी मै जातो एकटी, मै काम करतो आणि लगेच चालली येतो. दोन तीन दिवस राहतो, कधी दोन दिवसाले चार दिवस बी होता, आठ दिवस बी होता. असे दिवस वाढतात, त्याच्यानं काही पोराचे मी हाल करत नाही. कसं मुंबईला काही भेटते, पैसे असले की माणूस काही जाते, वडापाव घेऊन येते, काही जाते, काही खायला घेऊन येते, खाते, मोकळं राहते. गावाला तसं नाही आहे, गावाला बनवावंच लागते. तर ऊन आहे, लाईट नाही, संडास नाही आणि सावली नाही कुठे बसायला, झाड नाही, झूड नाही. मग लेकराला कुठे गरमीत बसवा, ऊन गीन लागलं काही, त्याच्यानं लेकराला नेत नाही. मै झाले तर झाले थोडेसे हाल. आणि मला सवय आहे, कारण मी लहानपणापासून गावाले राहिलं आहे. मला त्या ऊन माती सगळ्या गोष्टीत सवय, पण मा पोराला नाही आहे. मा पोराला लहान झाले तेपासून मुंबईमध्येच आहे. तर ते दोघायला बी सवय नाही उन्हा तानाची, म्हणून मी गावाला नेत नाही पोरायले. आणि मग काय काय कामं होते गावाला ते सांगतो मी. तर मग रेशन कार्ड बनवायला टाकलं तर मीनच टाकलं तर बरं, ते रेशन कार्ड बनवायला टाकलं तर ते रेशन कार्ड बनलं. आणि त्याच्या बादमध्ये लाईट घ्यायचा अर्ज करेल होता, लाईट घ्यायची होती मला. मग तो अर्ज करून लय दिवस झाले, ते ऑगस्ट महिन्यात केला होता. ते लाईट मीटर आणि खंबे आत्ता आले, तर मग ते खंबे लावले, ते ते डब्बा लावला, घरात लाईट घेतली आणि मीनं रंग दिला घराच्या खिडकीले, दरवाजाले. एकटीनंच बरं, कोणाची मदत गिदत नव्हती मला. हे के त्याच्या बादमध्ये घरावरची टीन उडून गेले, ते पहा मी सांगलं होतं टीनं उडून गेले, तर ते टीनं जमा केले मीनं खुद हे केले बरं. टीनं एवढे भारी होतं की काय बी, एक एक टीन पंचवीस पंचवीस किलोचं होतं, हलत बी नव्हतं, तरी बी कसे बी हाल करून ते टीनं वरटाळ केले. एक पोरगा कामाला घेतला सोबतीले, त्याला वर चढवलं, एका दुसऱ्याला सोबतीला घेतलं, ते टीनं वर टाकून घेतले. मग टीनं फिट करणाऱ्याला बोलवलं, लाईट आल्यावर त्यानं टीनं फिट केले. पण तो काही व्हिडिओ टा काढणं झाला नाही, काऊन की माहीत आहे का, फोन पकडायला कोण नव्हतं. मग कोणाकडे फोन द्या, आपलं काम सोडून फोन कसं काय कोणाजवळ द्या. त्याच्यानं काही फोन मी कोणाजवळ दिला बी नाही आणि व्हिडिओ काही काढला बी नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाईट नव्हती तर फोन याच्या त्याच्या घरी चार्जिंग करायला लागली. लाईट असलोक तर मी फोन लय सांभाळतो चार्जिंगचा, मी काहीच पाहत नाही, फक्त फोन आला की उचलतो, फोन लावतो, एवढंच काम करतो मी गावाला गेले की फोनासंगे. बाकी फोटो पाहत नाही, व्हिडिओ काढत नाही. असली चार्जिंग तर व्हिडिओ काढतो, असली चार्जिंग तर फोटो काढतो, नाही तर चार्जिंग कमी असली, समजा तीस टक्के चार्जिंग असली तर मी फोन कधीच वापरत नाही, तसाच ठेवून देतो, स्विच ऑफ करून ठेवतो फोन. बोलणं झालं की स्विच ऑफ करून ठेवतो फोन, की लई टाईम चार्जिंग गेली पाहिजे.
तर असं झालं. आता आली मुंबईला, आता घराचं काम आहे म्हणा बाकी थोडंसं, ते बादमध्ये गेली की करीन मी. आता जसे जसे पैसे आले तसे तसे मी जातो, उसक काम करतो, मुंबईला येतो. तर आता घराचं काय काम आहे मी काय तुम्हाला दाखवलं नाही, पण दाखवीन की घराचं काय काम बाकी आहे, काय काम झालं. तर पाहू आता पैसे कधी येतात आणि पैसे आल्यावर मी घरी जाईन आणि माझं घर कसं आहे, किती काम केलं मी ना, किती काम बाकी आहे तुमच्यासोबत मी शेअर करीन. तर बाकी बस आजच्या दिवस एवढंच. बाकी तुम्हाला मी बोलणं कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.